महिलांनो, आता तुम्ही गृहिणी आहात किंवा तुम्ही कॉलेज करत आहात किंवा कॉलेजला जात असाल किंवा तुम्ही कुठल्याही कामात बिझी असाल, पण नेमकं तुम्ही कुठला व्यवसाय करू शकता पार्ट टाइम. थोडंसं आपल्याकडे वेळ बाकी असतो, पण वेळेला खूप महत्व आहे मंडळी. कारण काय असतं ना, वेळेला आपण महत्व दिलं तरच वेळ आपल्याला महत्व देत असते. शॉर्टली असं सांगायचं म्हणणं की तुम्ही वेळेला खूप महत्व दिलं ना तर तुमचा पैसा खूप वाढतो. कसं असतं ना, इथे तुम्हाला मी कस्टमरचं प्रॉडक्ट काढलेलं ते दाखवत आहे. मी आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. अजमेरा फॅशन म्हणजे इतकं स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये कलेक्शन देत असतं, कारण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमी सांगत असते आणि बरेच लोक सुद्धा येऊन आपला व्यवसाय त्यांनी घरी स्टार्ट केलेला आहे. म्हणजे ज्या महिला शिकत असतात, म्हणजे की त्या शिकवत असतात, टीचर्स असतील, ऍडव्होकेट असतील किंवा अदरवाईज हाऊसवाईफ असतील, त्यांनी सुद्धा आपला व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटली ना, या ठिकाणी पूर्ण हे जे प्रॉडक्ट आहे एकाच कस्टमरचं आहे, त्यांनी आपलं पर्चेसिंग केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी शर्टचे तुम्ही पॅटर्न्स चेक करा. हे बघा, असे शर्टचे त्यांनी एकापेक्षा एक पॅटर्न्स घेतलेले आहे आणि क्वालिटी पण खूप बेस्ट आहे. कारण बेस्ट क्वालिटी जर जिथे मिळत असेल तर कस्टमरला न सांगता किंवा न विचार करता ते कस्टमर पर्चेसिंग करत असतं. इथे तुम्ही बघू शकता कस्टमरचं जे पर्चेसिंग झालेलं आहे, त्यांनी कुठला साईज घेतला आहे किंवा त्यांनी कुठला पॅटर्न्स घेतलेला आहे हे सुद्धा एकदम व्यवस्थित लिहिलं जातं, मगच त्यांचं पार्सल पॅक होत असतं. जसं तुम्ही याची पॅकेजिंग बघत आहात, खूप सुंदर आहे. जशी तुम्हाला पॅकेजिंग मिळत असते त्याच पद्धतीने तुम्हाला प्रॉडक्ट सुद्धा खूप सुंदर मिळत असतं. इथे आपण चेक करूया. आता कसं आहे ना, फेस्टिवल येणार आहे, म्हणजे की गणपती बाप्पा येणार आहे. मग गणपती बाप्पासाठी असे पार्टीवेअर कलेक्शन खूप जास्त डिमांडेड असतात. आपण याचा पूर्ण कॉन्सेप्ट बघूया. इथे चेक करा बरं, खूप सुंदर तुम्हाला या ठिकाणी जे आहे क्रॉप टॉप कॉन्सेप्ट मिळणार आहे, त्यासोबत तुम्हाला श्रग पॅटर्न मिळणार आहे. इतके युनिक आणि वेगळे जे आपण बाहेर 2500 3000 पर्यंत फक्त लहान मुलींचे आपण कॉन्सेप्ट घेत असतो आणि त्यावर तुम्हाला असं स्कर्ट पॅटर्न मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे आणि मटेरियल पण सॉफ्ट आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे आपल्या मुलीला टुचेल का, बिलकुल नाही. या मागे पूर्ण तुम्हाला अस्तर पण दिलेला आहे, इनर बघू शकता अस्तर दिलेलं असतं, त्याच्यामध्ये नेट पण आहे आणि कॉटनचं परत त्याच्यामध्ये अस्तर पण आहे, म्हणजे एकदम परिपूर्ण मिळत असतं. म्हणून अजमेरा फॅशन सांगतच असतं की नुसतं तुम्हाला कपडाच नाही तर त्यासोबत तुम्हाला नातं सुद्धा जुडवत असतं. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर वेस्टर्न टाईप तुम्हाला आपल्या मुलीसाठी हे कलेक्शन मिळून जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला हे सुंदर पॅच मिळणार आहे. तुम्ही बघू शकता हॅपी, म्हणजे हे कपडे घाला आणि खुश व्हा, इतकं सुंदर कॉन्सेप्ट आहे. म्हणून अजमेरा फॅशन तुम्हाला हर एक वस्तू, प्रत्येक प्रॉडक्ट विश्वासासोबत देत असतं. तुम्ही आपला व्यवसाय घरी बसल्या सुद्धा स्टार्ट करू शकता. अजून एक कलेक्शन आहे, हे बघा, इतकं सुंदर छान तुम्हाला शर्ट पॅटर्न मध्ये कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि कलेक्शन व्हरायटीची गोष्ट करू मंडळी तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बल्क वाईज घ्यायचं, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. बऱ्याच महिला कसं असतात ना, मॅडम एक पीस द्या ना, दोन पीस द्या. कारण एवढं लक्षात ठेवा, अजमेरा फॅशन होलसेल, होलसेल आणि होलसेल मध्येच डील करत असतं. इथे बघू शकता पूर्ण तुम्हाला इथं भिंतपर्यंत पूर्ण म्हणतो ना आपण एकदम पॅक पॅक तुम्हाला इथे प्रॉडक्ट सेटअप केलेलं असतं. तर म्हणजे असेच तुम्हाला तुमच्या दुकानात पॅक पॅक सर्व व्हरायटीज मेंटेन करून ठेवायची. इथं व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही हे कलेक्शन मागू शकता. मी स्क्रीनवर नंबर देतच असते, तुम्ही ऑर्डर आता लगेच प्लेस करा कारण लिमिटेड स्टॉक असतात म्हणून. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.